काय आहे मजबूत तयारी दिसते आहे मंत्रिमंडळ बैठकी प्रस्ताव मंजूर झालेला आहे आणि शक्यता आहे की दोन हजार एकोणवीस पासून या संकल्पनेला सुरुवात दोन हजार एकोणतीस पर्यंत नरेंद्र मोदी प्रधानमंत्री राहतील का हा माझा प्रश्न आहे या देशामध्ये लोकशाही स्वातंत्र्य पूर्णपणे मोडून उद्ध्वस्त करण्याच्या ज्या योजना आहेत नरेंद्र मोदीच्या त्याच्यामध्ये वन इलेक्शन वन नेशन ही त्यांची संकल्पना आहे या देशामध्ये संघराज्य पद्धती आहे फेडरल स्टेट सिस्टीम आहे प्रत्येक राज्याची सामाजिक त्यानंतर तिकडला एक मौसम वातावरण प्रत्येक ठिकाणचे वेगळे आहेत जम्मू काश्मीरला तुम्ही निवडणुका घेऊ हो शकत नाहीत लोकसभेबरोबर नॉर्थ इस्टला घेऊ हो शकत नाहीत काही राज्यामध्ये तुम्ही सात सात टप्प्यात निवडणुका घेताय फक्त तुमची व्यवस्था आणि तुमची सोय पाहण्यासाठी तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही या निवडणुका घेता आहात वन निलक्षण वन नेशन राज्यांचे प्रश्न वेगळे असतात आणि लोकसभा म्हणजे राष्ट्रीय प्रश्न वेगळे असतात आणि त्यानुसार लोकांनी विचारपूर्वक मतदान करायचं असतं हे गेले आपण सत्तर पंच्याहत्तर वर्ष पाहतो तुम्ही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अद्याप घेऊ शकलेल्या नाही आहात वन नेशन वन इलेक्शन झाल्यानं तुम्ही या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यासाठी घेतल्या नाहीत कारण तुम्हाला हरण्याची भीती वाटते त्याच्यामुळे हे बिल तुम्ही आणले आहे कॅबिनेटनं मंजूर केलं आहे पण दोन हजार एकोणतीसला मी फार जबाबदारी न बोलतो आहे लोक याच्यावर टीका करतो दोन हजार एकोणतीसला वन नेशन वन निवडणूक इलेक्शन जो काय त्यांचा फंडा त्या मंते का, आहे त्यावेळेला नरेंद्र मोदी प्रधानमंत्री असतील का ही माझ्या मनात कायम शंका आहे त्यांच्याकडे बहुमत आहे त्यांच्याकडे दोन टिकू आहेत त्यांना पक्ष फोडण्याचा आणि बहुमत प्राप्त करण्याचा अनुभव आहे हा तरी माझा हा प्रश्न ज्यांनी ज्यांनी देशाच्या संविधानावर आणि देशाच्या संघ राज्य व्यवस्थेवर अशा प्रकारे हल्ला केलेला आहे इतिहासानं त्यांना माफ केलं नाही आणि पुढे जाऊन जी नवी योजना किंवा रचना ते आणायचा प्रयत्न करत होते ती पुढे नेण्यामध्ये नेण्यात ते राजकारणात राहिले नाही निवडणुका कोणत्या लोकसभेच्या असं बोला मग कधी लागू द्या शिवसेनेनं मुंबईसह चौदा महानगरपालिकेच्या निवडणुकांची तयारी सुरू केलेली आहे आणि आम्ही अत्यंत ताकदीन निवडणुका लढून तीन वर्ष या निवडणुका रखडून ठेवल्या तीन साडेतीन वर्ष मुंबईसारख्या शहराला लोकनियुक्त सरकार महापालिका दिली नाही महापौर दिला नाही का तर त्यांना हरण्याची भीती होती भी विधानसभा निवडणुकीमध्ये वाममार्गानं आम्ही विजय प्राप्त करू शकतो याची खात्री पटल्यावर ते आता महानगरपालिकेची निवडणूक घेण्याच्या तयारीत आहेत पण तुम्ही घ्या आमचे कार्यकर्ते आमचा मतदार ठामपणे मुंबईत मराठी माणूस टिकावा मराठी माणूस राहावा आणि मुंबई, मानुष्टिकावा, मानुष्टिकावा, मुंबई राजधानी, पाएगे? या ही राजधानी मराठी माणसाची आहे ती महाराष्ट्रातच राहायला पाहिजे यासाठी आम्ही प्राणांची बाजी लावून ही निवडणूक लढवू तुम्ही काल शरद पवारांची भेट घेतली असं सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार विचारांची प्रश्न निर्माण झालेली त्याचं म्हणणं आहे की अजित पवारांसोबत आपण अजित पवारांबरोबर जाणं आणि भाजप बरोबर जाणं एकच आहे बरोबर ना मी शरद पवार साहेबांना ओळखतो जवळजवळ त्यांच्या बरोबर मी रोजच असतो संसदेमध्ये राज्यसभेत त्यांच्या आणि माझ जागा बसण्याची ही बाजूला आम्ही एकत्रच बसतो की बहुतेक कुणीतरी फार ठरवून आम्हाला जागा वाटप केलेलं आहे मला असं वाटत नाही की माननीय शरद पवार साहेब त्यांनी जो विचार पुरोगामी महाराष्ट्राचा त्यानंतर धर्मांत शक्तीपासून दूर राहण्याचा विचार जो यशवंतराव चव्हाणांपासून आम्ही या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला अशा विचारांपासून माननीय शरद पवार साहेब दूर जातील आणि हे जे भाजपच्या गोटात सामील झालेले हौशे नवशे गवशे आहेत घाबरून पळून गेलेले त्यांच्या नादाला लागून काही वे वेगळा विचार करतील याच्याविषयी माझ्या मनामध्ये म्हणजे अजिबात करणार आणि आणि दुसरा असा आहे की याबाबत मध्यस्थी कोण करत आहे कोण करत आहे नाही या संदर्भात मोठा उद्योगपती कशाला गौतम अडाणींचं नाव घ्या ना तुम्ही तुम्ही कशाला लाचताय बघा गौतम अडाणींच्या घरी अलीकडे राजकीय चर्चा होतात महाराष्ट्राचे भविष्य ते ठरवायचा प्रयत्न करतात कोण गौतम अडाणी ज्याने महाराष्ट्राचं विमानतळ ताब्यात घेतलं ज्याने धारावीसह हजारो एकर जमीन मुंबईची गिळली ज्याने महाराष्ट्राचे जकात नाके ताब्यात घेतले सत्ता आल्याबरोबर हे गौतम अडाणी महाराष्ट्राचं सामाजिक आणि राजकीय भवितव्य ठरवणार आहे हे गौतम अडाणी म्हणजे का आचार्य विनोबा भावे आहेत का हे गौतम अडाणी म्हणजे दादा धर्माधिकारी आहेत का हे गौतम अडाणी म्हणजे जमनलाल बजाज आहेत का हे गौतम अडाणी म्हणजे सन्माननीय आदरणीय यशवंतराव चव्हाणजी आहेत का की जे या राजकारण्याच्या गटातटामध्ये मध्यस्थता करून महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम करतायत काय आहे एक उद्योगपती जो नरेंद्र मोदींचा मित्र आहे आणि मित्र म्हणून हा महाराष्ट्र आणि देश लुटण्याचा प्रयत्न करते म्हणून देशामध्ये गोंधळ सुरू आहे तो या महाराष्ट्रामध्ये राजकारण करणार महाराष्ट्राचे भवितव्य ठरवणार आणि जे, जे मुंड्या खाली घालून त्यांच्या घरी बसतायत त्यांना लाज वाटली पाहिजे मराठी म्हणून स्वतःला म्हणून घ्यायला राऊत या थेट असा प्रश्न आहे की शरद पवार सुप्रिय सुळे वगळता जे अन्य एन सी पी शरद पवार गटाचे खासदार आहेत ते अजित पवारांच्या पक्षात जाऊ शकतात यासाठी कारण अजूनही केंद्रात माननीय शरद पवारांच्या गटाला मंत्रीपद नाही प्रफुल पटेल यांच्या मंत्रीपदासाठीची सगळी आजवी झाली पवार सुरू असल्याचं अजित पवार गटाला मंत्रीपद केंद्रात यासाठी नाही कारण मंत्रिपदाचा जो केंद्रात फॉर्म्युला ठरलेला मला वाटतं सहा खासदारांमागे एक तर माझी अशी माहिती आहे की प्रफुल्ल पटेल किंवा अजित पवार गटाला सांगितले तुम्ही पवार साहेबांचे पाच खासदार फोडून घेऊन या तेव्हा तुमचा सहाचा कोटा पूर्ण होईल आणि मग तुम्हाला मंत्रिपद देऊ यासाठी पवार साहेबांच्या पक्षाचे पवार साहेबांनी पक्षा कष्टाने निवडून आणलेले खासदार वयाच्या चौऱ्याऐशा वर्षी जीवाचं रान करून त्यांनी खासदार निवडून आणले आणि हे लोक त्यांचा पक्ष खासदार फोडतायत ते म्हणून देशामध्ये गोंधळ सुरू आहे तो या महाराष्ट्रामध्ये राजकारण करणार महाराष्ट्राचे भवितव्य ठरवणार आणि जे मुंड्या खाली घालून त्यांच्या घरी बसतायत त्यांना लाज वाटली पाहिजे मराठी म्हणून स्वतःला म्हणून घ्यायला या थेट असा प्रश्न आहे की शरद पवार सुक्रिय सुळे वगळता अन्य एन सी पी शरद पवार गटाचे खासदार आहेत ते अजित पवारांच्या पक्षात जाऊ शकतात यासाठी कारण अजूनही केंद्रात माननीय शरद पवारांच्या गटाला मंत्रीपद नाही प्रफुल पटेल यांच्या मंत्रिपदासाठीची सगळी शरद पवार प्रकरण सुरू असल्याचं अजित पवार गटाला मंत्रिपद केंद्रात यासाठी नाही कारण मंत्रिपदाचा जो केंद्रात फॉर्म्युला ठरलेला मला वाटतं सहा खासदारांमागे एक तर माझी अशी माहिती आहे प्रफुल की प्रफुल पटेल किंवा अजित पवार गटाला सांगितले तुम्ही पवार साहेबांचे पाच खासदार फोडून घेऊन या तेव्हा तुमचा सहाचा कोटा पूर्ण होईल आणि मग तुम्हाला मंत्रिपद देऊ यासाठी पवार साहेबांच्या पक्षाचे पवार साहेबांनी कष्टाने निवडून आणलेले खासदार वयाच्या चौऱ्याऐश्या वर्षी जुहाचं रानकारू करून त्यांनी खासदार निवडून आणले आणि हे लोक त्यांचा पक्ष खासदार फोडतायत फुटणाऱ्याला लाज वाटली पाहिजे कोणी असते फुटणाऱ्याला शरम वाटली पाहिजे मी जसं काल म्हणालो दिल्लीमध्ये साहेबांच्या मला विचारला प्रश्न मी मी जर हे पाप केलं असतं पक्ष सोडून जाण्याचं गद्दारी करण्याचं शिवसेनेमध्ये तर माझ्यामध्ये हिंमत नसती बाळासाहेब ठाकरेंच्या नजरेला नजर भिडवण्याची किंवा उद्धवजींच्या नजरेला नजर भिडवण्याची मी हा निर्लज्जपणा करून आलो नसतो भेटायला कोणालाही कारण मी पाप केलंय माझं मन मला खात आहे पण राऊसाहेब शरद पवार गटाचे काही खासदार हे नॉट रिचेबल असल्याचंही म्हटलं मला वाटत नाही काल सगळे खासदार मी साहेबांच्या बंगल्यावर पाहिले मी स्वतः पाहिले काही लोकांनी अजूनही लाज शिल्लक ठेवल्याचं मला त्यांच्या बोलण्यातून दिसत आहे शरद पवारांसारखा एक महान नेता या महाराष्ट्रामध्ये आहे बाळासाहेब ठाकरांनंतर आम्ही त्यांच्याकडे पाहतो जे कोणी असा विचार करत असतील तर ते पवार साहेबांशी बेमानी करत नसून ते महाराष्ट्राशी बेमानी करतात असं मी समजतो मध्यस्थी करण्याचा प्रयत्न सुरू असेल आणि पक्ष फोडण्याचा प्रयत्न एकाच वेळेला सुरू असतो ही दुधारी तलवार आहे पण हे फार काळ टिकेल असं मला वाटत नाही राहील असं मला वाटत प्रत्येक गोष्टीला एक अंत असते तुम्ही प्रत्येक या दे जगामध्ये असे जे राज्यकर्ते हुकुमशहा निर्माण झाले त्यांचा अंत अत्यंत वाईट पद्धतीनं झाला मग असेल असद असेल सद्दाम हुसेन असेल इदी अमीन असेल सगळ्यांचाच अंत शेवटी लोकांच्या हातून होतो आणि यालाच मी लोकशाही मानतो रावसाहेब जशी शरद पवारांच्या पक्षात अस्वस्थता आहे तसं म्हटलं जात आहे की महाराष्ट्रात महाविकास आघाडीमध्येही अस्वस्थता आहे तसली काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये यासाठी कारण भाजपच्या नेत्यांकडून दावे आहेत की काही महाविकास आघाडीचे आमदार आमच्या संपर्कात आहेत बघा त्यांच्याकडे सत्ता आहे त्यांच्याकडे प्रचंड काळा पैसा पाईस आहे पैसा नाही मी काळा पैसा ब्लॅक पॅन लुटलेला पैसा आहे त्यांच्याकडे पोलीस ईडी सी बी आय इन्कम टॅक्स अशा यंत्रणा आहेत त्याच्यामुळे ते अशा प्रकारच्या अशा प्रकारचे दावे करू शकतात या यंत्रणा जर आमच्याकडे असत्या तर अक्का भाजप आम्ही पंधरा मिनटात खाली केला असतो काय ह्या यंत्रणा जर आमच्या हातामध्ये असताना ना तर इतकंच कशाला बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊन दाखवा निकालाची मतमोजणी सुरू होताच अर्धे भाजपवाले दे देश सोडून पळून गेलेले असतील मोठे मोठे नेते तर या गोष्टी आम्हाला सांगू नका माझ्यासारखा माणूस आहे ना कोणाच्या बापाला घाबरत नाही आम्ही सगळं भोगून पक्षामध्ये तुरुंगवास भोगले मारा, मारा केल्या हा सगळं रक्त सांडल्या रक्त पाहिलंय आता आम्ही सभ्य झालेलो आहोत जोपर्यंत सभ्य आहोत तोपर्यंत आम्ही सभ्यतेनं तो राहू महाराष्ट्राच्या मुळावर याचा प्रयत्न कराल तर पुन्हा एकशे पाच हुतात्मे देण्याची तयारी फक्त उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये आहे आणि त्या एकशे पाच हुतात्म्यातला पहिला हुतात्मा संजय हुता राऊत असेल महाराष्ट्रासाठी राऊत साहेब महापालिकेची निवडणुका महाविकास आघाडी या एकत्रितपणे किंवा तुमच्या हो पण तुमचा हट्ट काय आहे त्या आतापर्यंत आतापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था या कधीही युती किंवा आघाडीमध्ये लढल्या गेल्या नाही कधीच नाही भारतीय जनता पक्ष शिवसेनाची युती असतानाही नाही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी असतानाही नाही या वेगळ्या प्रकारच्या निवडणुका असतात तुम्ही समजून घेतलं पाहिजे yeah. नगरपालिका ग्रामपंचायती जिल्हा परिषदा महानगरपालिका या निवडणुका वेगळ्या आहेत त्यांना स्वतंत्रपणे ज्यांना लढायचं आहे त्यांनी लढलं पाहिजे आणि आपापल्या कार्यकर्त्यांना बळ दिलं पाहिजे हेच कार्यकर्त्यांचं बळ पुढे विधानसभा आणि लोकसभेला आघाडी आणि युती म्हणून उपयोगाला येतो म्हणजे स्पष्ट असं समजायचं का की शिवसेना युबीटी मुंबई महापालिका आणि अंजब महापालिका निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही कोणताही आम्ही कोणताही निर्णय घेताना कोणताही निर्णय घेताना कोणता आम्ही तीन पक्ष एकत्र बसून निर्णय घेऊ हे पण तुम्हाला मी सांगतो आम्ही जो निर्णय घेऊ कोणता तो घेताना शिवसेना माननीय उद्धव ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेस माननीय शरद पवार साहेब आणि काँग्रेस तीन पक्ष एकत्र बसूनच आम्ही सगळे निर्णय घेऊ चिंता नसावी होतो आहे उद्या पण अजूनही शिंदे शिवसेना अजित पवार यांचा एन सी पी अस्वस्थता दिसते खातं आपल्याकडे असावं विशेषतः पद काही लोकांना काही लोकांना मंत्रिमंडळ विस्ताराच्या दरम्यान हृदयविकाराचा झटका किंवा ब्रेन हॅमरेज झालं नाही म्हणजे कमावलं अँब्युलन्स ठेवल्या पाहिजे आसपास रुग्णवाहिका ठेवा अनेकांना धक्के ना बसणार नाराज आहेत असं म्हटलं बघा शिंदे बघा शिंदे यांच्या नाराजीला कोण विचार शिंदे यांचा आनंद किंवा शिंदे यांची नाराजी हा विषय आता दिल्लीसाठी संपलेला आहे हे सगळी कळसूत्री बावली आहे अजित पवार असतील शिंदे असतील त्यांचे लोक असतील गुलाम आहे आणि गुलामानं बंडाची भाषा करायची नसते हे डॉक्टर आंबेडकरांचं फार मोठं तत्वज्ञान गुलामानं आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी बलिदानाची तयारी ठेवली पाहिजे ते यांच्याकडे नाही हे डरपोक लोक आहेत आप काय पुढे आ, बात की जा रही थी देखिए यह जल्दबाजी है उस बारे में कोई ठीक से संशोधन या रिसर्च नहीं किया है मोदी जी हमेशा अपने मन की बात बोलते हैं जनता के मन में क्या है क्या जो अपोजिशन के लोग हैं उनके मन में क्या है उस बारे में कभी सोचते नहीं ये एक संघ राज्य व्यवस्था है हमारे देश में अलग अलग राज्य अलग अलग भाषा अलग अलग प्रथाएं, अलग अलग तरह का हवामान सब कुछ बदल जाता है आप एक देश में लोकसभा विधानसभा की जम्मू कश्मीर का चुनाव नहीं कर सकते आप मुंबई महानगर पालिका का, का एक चुनाव एक साथ नहीं कर सकते ये सिर्फ आपके स्वार्थ के लिए आप करने जा रहे हैं लेकिन मुझे शंका है क्या दो तक मोदी जी प्रधानमंत्री रहेगे आपको आश्चर्य होगा मेरे वक्तव्य से लेकिन मेरा ये सवाल है जो मोदी जी और शाहजी करने जा रहे ये ये लोकतंत्र को सबसे बड़ा खतरा है लोगों की भावनाओं को ठेच है आपकी सरकारें चाहे महाराष्ट्र में हो चाहे दिल्ली में हो अलग अलग तरह का हवामान सब कुछ बदल जाता है आप एक देश में लोकसभा विधानसभा की जम्मू कश्मीर का चुनाव नहीं कर सकते आप मुंबई महानगर पालिका का चुनाव एक साथ नहीं कर सकते ये सिर्फ आपके स्वार्थ के लिए आप ये करने जा रहे हैं लेकिन मुझे शंका है क्या दो तक मोदी जी प्रधानमंत्री रहेंगे, आपको आश्चर्य होगा मेरे वक्तव्य से लेकिन मेरा ये सवाल है जो मोदी जी और शाहजी करने जा रहे ये ये लोकतंत्र को सबसे बड़ा खतरा है लोगों की भावनाओं को ठेच है आपकी सरकारें चाहे महाराष्ट्र में हो चाहे दिल्ली में हो ये लोकतंत्र से बनी हुई सरकारें नहीं है ये ईवीएम से बनी हुई सरकारें है महाराष्ट्र में आप देखिए गांव-गांव में लोग रिजोल्यूशन कर रहे हैं ईवीएम के खिलाफ इसे जनता को आप मूर्ख समझते हो तो दो तक क्या मोदी जी प्रधानमंत्री रहेंगे गए देखने के लिए आ? क्या उनको सत्ता छोड़नी पड़ेगी आने वाला समय बताएगा उसका मतलब ये है ना भाजपा के साथ जाना चाहिए भाजपा की गुलामी करनी चाहिए अजीत पवार बीजेपी के साथ है मैं मैं पवार साहब के साथ रहा मैं हमेशा पवार साहब के साथ दिल्ली में रहता हूँ हम एक साथ ही बैठे काम करते हैं मैं जानता हूं पवार साहब को उनकी जो विचारधारा है वो भारतीय जनता पार्टी आर एस से मेल नहीं खाती पवार साहब अकेले रहेंगे वापस खड़े रहेंगे उनकी पार्टी खड़ी करेंगे लेकिन बीजेपी के साथ कभी नहीं जाएंगे ये मेरा विश्वास मेरा है देखो तो उद्योगपति गौतम अडानी का नाम मैं सुन रहा हूँ जो मोदी जी के मित्र है वो मिडलमैन है अब गौतम अडानी देश की राजनीति में इस प्रकार का काम करेंगे वो मुंबई के टोल ना लेंगे जकात ना लेंगे मुंबई का एयरपोर्ट चलाएंगे धारावी का विकास करेंगे सब कुछ वही करेंगे राजनीति भी वही करेंगे हाँ मध्यस्थता भी वही करेंगे क्या गौतम अडानी जयप्रकाश नारायण है या वीपी सिंह है देव्रकाश नारायण को ना राम मनोहर लोहिया है आचार्य विनोबा भावे है। कौन है भाई ये कि उनकी मध्यस्थता से उनके घर में ये बैठक सब हो रही है आश्चर्य है और मुझे लज्जा भी आ रही है कि हमारे लोग उनके साथ बैठकर ये सब राजनीतिक बातें कर रहे हैं देश के लिए बहुत शर्मनाक बात है ये मैं तो मानता हूं मैं इतने सालों से राजनीति में हूं पत्रकारिता में हूं आम नागरिक भी हूँ इस देश का मैं सोचता हूँ देश में क्या हो रहा है शरद पवार हो सूर्य अजीत पवार मुझे नहीं लगता, मुझे तो नहीं लगता है कम, मुझे कम नहीं लगता मुझे नहीं लगता है ये कोई देखिए शरद पवार साहब ने बहुत कष्ट करके मेहनत करके अपने सांसदों को चुनकर लाए ये तो क्या है किसी की पवार साहब को चेहरे पर देखकर लोगों ने वोट किया है आठ सांसद चुप आप उनको तोड़ेंगे आपको शर्म आनी चाहिए आपके पास क्या कम है आपके पास बहुमत है फिर भी आपकी ये जो कीड़ा है ना दिमाग में उसको तोड़ूंगा उसको तोड़ूंगा उसको तोड़ूंगा ये कब तक चलेगा नहीं साहब मामला है प्रफुल्ल पटेल के, के कैबिनेट मंत्री प्रफुल्ल पटेल जी लिए को LCP कैबिनेट प्रफुल्ल पटेल जी को अगर कैबिनेट बनना है तो जाकर मोदी जी के चरणों में बैठो लेकिन उसको कहा गया है प्रफुल जी को जो एक फॉर्मूला तय हुआ है कि छ के पीछे मंत्री पद अजीत पवार जी के पास एक ही सांसद है तटकरे तो और पांच सांसद आप तोड़कर लेके आइए इसलिए प्रफुल्ल साहब की ये सब क्या बोलता है उसको एक कवायत सब चल रहा है तवायफ गिरी है ये चलिए थैंक यू भारत जोड़ो यात्रा की थी तो उनके आसपास जो लोग अराजकता फैलाते हैं वजह से जो है उनके आसपास संजय राउत भी थे क्या मैं अराजक फैलाता हूं उनके आसपास अमोल पालेकर जी थे भारत जोड़ो यात्रा में अमोल अमोल पालेकर भी थे बहुत से आई और आर्मी के लोग उनके साथ थे राहुल गांधी के साथ मैं पठानकोट से जम्मू तक चलाऊ 28 किलोमीटर हम लोग अराजक फैलाने वाले लोग हैं मैंने देखा है बड़े बड़े सामाजिक कार्यकर्ता हाँ बड़े बड़े आर्मी के अफसर डॉक्टर्स वकील ये राहुल जी के साथ देश में चल रहे थे अगर उनको लगता है कि अराजक फैलाने वाले लोग हैं तो आपके साथ कौन है प्रफुल्ल पटेल नवाब एकनाथ शिंदे इनको पर इड़ी धर दबोदना चाहती थी ये क्या थे कौन है दिल्ली में देखिए उनके साथ कौन बैठे है जरा अभ्यास करिए रिसर्च करिए आप ईवीएम से बने हुए मुख्यमंत्री है फिर भी दिमाग चलाइए तो